अहमदनगरच्या मोर्चामध्ये गोपीचंद पडळकर, जे लोक मंदिरात जातात, प्रार्थना करतात, ज्यांच्या गळ्यामध्ये क्रॉस आहे, त्यांना नोकरीवरून बडतर्फ करण्यात यावं आणि त्याचे बगलबच्चे त्यांनी रोजाने ठेवले. जर गोपीच्या त्या वाक्यात दम असेल, त्याने ज्या कोर्टाचा हवाला दिला, ज्या न्यायालयाचा हवाला त्याने दिला, मी त्याला सांगतो, 2021 पी मुन्नीश्वरी वर्सेस तमिळनाडू राज्य, ही पेशाने डॉक्टर, तिचा पती आणि लेकरं चर्चला जातात. तिने SC कॅटेगरीमधून डॉक्टरकी ही नोकरी हासिल केली, मिळवली. कोणीतरी असे भामटे आले, अधिकाऱ्यांच्या वतीने आले, राज्यकर्त्याच्या वतीने आले आणि तिच्याकडे हेरगिरीने गेले. तिच्या ऑफिसमध्ये पोहोचले तर तिच्या ऑफिसमध्ये स्लोगन होतं, तिच्या दर्शनीय भिंतीवरती क्रॉस होता आणि म्हणून तिच्यावरती याचिका दाखल करण्यात आली. ज्यावेळेस तिच्यावर याचिका दाखल करण्यात आली, कलेक्टर, प्रांत, तहसील, स्थानिक तलाठी हे सर्वजण एका मताने तिच्या विरोधात होते. परंतु तामिळनाडू राज्य त्या ठिकाणच्या न्यायाधीशांनी असा निकाल दिला, गळ्यात क्रॉस, घरात क्रॉस आणि कुणी जर भक्तिभावाने जातो तर त्याचं धर्मांतरण होत नाही. त्यांनी पत्रवाळ्या आणल्या, मी पण आणल्या. तुमच्यापेक्षा RPIचे सगळे कार्यकर्ते नीट ऐका, तुमच्यापेक्षा इतकं घाण तोंड आहे माझं, फक्त पाळक म्हणून वचन आहे. आणि 50-50 लाखाचं बक्षीस कशासाठी? मी नाही शिकलो तो ख्रिस्त. मी 25 वर्षापूर्वी माणसंच मारलेत, मी सुपाऱ्याच घेतल्या. मी तोच नालायक होतो ज्याने मला आज लायकीत आणलं, ते येशूचे आभार. हातपाय तोडायची मोडायची भाषा सोडून दे. तुझं अख्खं अंग आहे ना, तेव्हा माझी मांडी आहे.
आणि तू लय बोलतो, तू इतका बोलतो ना, तुझी उंची पण नाही. म्हणजे गांजा पिल्यासारखं तोंड वाकड करून त्याच्या तोंडावर पाळकाला मारण्याची भाषा एवढी सोपी वाटते का? अरे, आमच्या केसाला धक्का तर देवाच्या बुबुळाला धक्का. साहेब, 25 वर्ष झाले, अजून आमच्या कॉलरपर्यंत कोणी आला नाही. कोणाची आई जनली ज्याने पाळकावरती हात टाकावा? आणि हा गोप्या द्या सोडून, याच्यानंतर जर कोणता टिल्या बिल्या, चकना ह्याकना, दीड डोळ्याचा उघडा पागडा जर कोणी पाळकांच्या विरोधात बोलला, मी जबाबदारीनं प्रशासनाच्या समोर सांगतो, कारण तुम्ही स्वतः पहिली FIR त्यांच्यावर दाखल करायला पाहिजे, कारण कायद्याचा भंग पहिले ते करतात आणि तुम्ही साक्षीदार असता. तुमच्या समोर बोलल्याच्या नंतर आमच्या फिर्यादीची गरज नाहीये.
बरोबर आहे.
अरे, ख्रिस्ती समाज कधी आलाच नाही पोलीस स्टेशनकडे. हे एक दांडा उचलले तर आमचे पाळक लोक लगेच पळून जातील, माहितीये का तुम्हाला? कितीतरी घाबरतात ते, नको म्हणतात तिकडे. त्यांचं असं मत आहे, मी अहिंसेचा मार्ग स्वीकारला, हे आता मी हिंसक कसं काय झाले? पण ह्यांना काय माहितीये, 700 किलोचं 7 मिनिटात उधारणारे हेच आहेत ते. येडे का खुळे? लय भाषणं झालीत म्हणून कमी बोलतोय. आणि परत जर दुसऱ्या मोर्चात जर असा गोंधळ झाला तर याद राखा, कुणी असा, तुम्ही गडबड करायची नाही. आपण यांच्याकडे गोंधळ दाखवायला नाही आलो. ज्यांनी आमच्यामध्ये गोंधळ मांडलाय ना, त्यांचा जागरण गोंधळ करायला आलो. पहिली गोष्ट, घाबरायचं नाही. जेवढे पण नोकरीवर आहेत त्यांनी अधिकाराने यायचं, चर्चमध्ये बसायचं, प्रार्थना करायची, क्रॉस गळ्यात घालायचंय, घाल. हा शमुवेल साळवे पडळकरवरती हायकोर्टामध्ये याचिका दाखल करत आहे. जेव्हा जेव्हा ख्रिस्ती धर्मगुरूला, ख्रिस्ती समाजाला कोणी वेठीस धरील, त्याचा बाप मी बनल्याशिवाय राहणार नाही. आणि एक जबाबदारीने बोलतो मी आज. मी शांत बसलेलो होतो गेली 25 वर्ष. मला हे बोलायचंच नव्हतं. माझ्याकडे पावशर पावशर गांजा पिणारे पोरं आज बायबल स्कूलमध्ये आहेत. ह्या वर्षी ग्रॅज्युएशनला ते इंग्लिश मिडियमला.
ज्या पोरांना आईबाप नाहीत अशा 18 पोरं मी सांभाळतोय. 18 प्रकार जातीचे आहेत ते. ते मला डॅडी म्हणतात, तुझ्या काय पोटात दुखतं? नालायका, स्वतः कोणाला अर्धी भाकर दिली नाही. आम्ही त्यांची खळगी भरतो, त्यांना आम्ही छत्रछाया देतो, आम्ही त्यांना पितृत्व देतो. तुझ्या पोटात दुखतं आणि त्याला धर्मांतरण म्हणतो का रे? 185 कोटी ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प कडून तू घेऊन येतो, त्या मोदीला विचार बरं, त्याचं धर्मांतरण झालं का? पोपच्या अंतिम यात्रेमध्ये जेव्हा आमच्या मुर्मूताई जातात, शोकसभेत सहभागी होतात, त्यांना विचारा बरं, त्यांचं धर्मांतरण झालं का? धर्मांतरण काय आहे? इथं जीवनांतरण आहे. तुम्ही पक्षांतरण करता बिनलाजासारखे, तुम्हाला लाजा वाटत नाही. तुम्ही ज्या पक्षात असता तेव्हा आम्ही तुम्हाला मत देतो आणि आमच्या मतावरती दुसऱ्या पक्षात जाता. अरे तुमचे पक्ष ना जागेवर नष्ट होतील, कारण परमेश्वर देव आमच्या पक्षाचा आहे. आणि जो आमच्या सोबत ना, आम्ही त्याच्या सोबत. जो आमच्या जर खानदानी ख्रिस्ती असले, बेराड नाही हं? पाकिटावर विकले जाणार नाही हं? खानदानी जर ख्रिस्ती असाल ना, त्याची मॅच्युरिटी कमी असेल, पण मी जाईल तर त्याच्याच बाजूने जाईल. जो आमच्यासाठी, आम्ही त्याच्यासाठी. 12 शिष्यांनी 120 देशामध्ये सुवार्ता नेली. जगाचे उलथापालथ करणारे देवाचे लोक त्यांना म्हटलंय. सोनईचा किस्सा, पाळक राहतो नगरला, घटना घडते सोनईला. पोस्को गुन्ह्यामध्ये 7 महिने दोन पाळक, एका पाळकाचा त्या गावाशी संबंध नाही, चर्चशी संबंध नाही. एक कोणीतरी उपसुंबी आणायची, तिला उभं करायचं, तिला सांगायचं, तिला सुपारी द्यायची, सुपारी घेऊन कार्यक्रम. जर खरंच तुम्ही खानदानी असाल ना, फक्त एक धर्मांतराची केस सिद्ध करून दाखवा, मी बायबल सोडून जाईल. आणि जर धर्मांतरण कोणी करत असेल ना, त्याला ख्रिस्ती लोक जमिनीत गाडतील. काय म्हणता शिंदे साहेब? 100% FIR दाखल झाल्याशिवाय जाणार नाही आपण इथून. त्याला काय वाटलं, हा फक्त मोर्चा आहे का? अरे पूर्वी आम्ही निवदासाठी सकाळपासून बसायचो संध्याकाळ. आता येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मिळणारी भाकर जर आमची कुणी हिसकावून घेणार असेल तर मग याला सोडू का?
कधीच नाही.
ख्रिस्ती समाजाला चेहरा नाही असं कोण म्हणतं?
कोण म्हणतो? तुम्हाला काय वाटतं? बुळगे, पानसट आहेत, भित्रे आहेत? यांना क्षमा करायची, पण कोणती माहितीये का? सामर्थ्ययुक्त क्षमा. कोणती? कोणती क्षमा करणार, पण कोणती? बोला, सामर्थ्ययुक्त क्षमा. येशू ख्रिस्त वधस्तंभावरती मरत असताना सूर्याने प्रकाश देणं बंद केलं, चंद्र रक्तमय झाला, भूमी कापली, खडक हादरले आणि येशू म्हणतो, हे पिता, यांना क्षमा कर, कारण हे काय करतात मला समजत नाही. कारण येशूला माहिती आहे क्षणात हे सगळे नष्ट होतील. यांना अशी क्षमा नाही करायची. आणि तुम्ही कोणते ख्रिस्त? नको, लय मारतील आपल्याला, मारून टाकेल, क्षमा करून टाक. ए, ए! त्याला येशूकडे प्रार्थनेची गरज नाही. You do ordinary, God will do extraordinary. तुला जे शक्य आहे ते तू कर, जे तुला शक्य नाही तो देव करेल. याची आमदारकी घालवायला येशूची काय गरज आहे? याची आमदारकी घालवायला येशूची काय गरज आहे? आमच्या हात कुठे गुतलेत का? आम्ही निर्बुद्धी आहे का? का आमच्या डोक्यामध्ये भेजा नाहीये? ट्रकभर भेजे खाल्ले असतील आम्ही. तुझा भेजा खायला किती वेळ लागेल? तुला भेजा नाही राहू द्यायचं, तुला कुठे भिजून टाकेल ना तर कळणार पण नाही. आणि तो कुणाच्या जीवावर बोलतो माहितीये का? फक्त पक्ष सत्ता बदलू द्या, सत्ता, एन्काउंटरच्या ऑर्डर त्यांच्या आहेत. जिनके घर शीशे के होते, दूसरे के घरों पे पथराव नहीं करते. येडे का खुळे? SC, ST, OBC यांच्यातलेच आमचे गरीब पोरं तिकडे न्यायचे, हिंदू नावाने आमच्यावर चितवायचे. काय धर्मांतरण केलं? तुम्हाला माहिती आहे, जागतिक लेवलवरती भारताची जी स्थिती ती ढासळली आहे, आर्थिक रीती ढासळली आहे. जर हे थांबलं नाही, आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल लेवलवरती आम्ही ही गोष्ट नेणार. अरे, भारताला तसंही कर्ज कुणी द्यायना. आरबीआय खाली केली, सरकारी जमिनी विकल्यात, अहो पेन्शन पण बंद झाल्यात, सगळं प्रायव्हेटायझेशन करून टाकलंय. आम्हाला कुठलंच नाही ठेवलं यांनी, आम्हाला कुठलंच ठेवलं नाही. ह्या पत्रवाळ्या आणल्यात.